आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, G TV Maharashtra न्यूजच्या बातमीचा दणका. डोंगरकडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक MC Ghansawant निलंबित. ग्रामसेवक घनसावंत यांना 50 रुपये घेणे पडले महागात. GTV Maharashtra न्यूजने केला पर्दाफाश. GTV Maharashtra न्यूजचे गोरगरीब जनतेतून केले जात आहे कौतुक. GTV Maharashtra न्यूजचे चॅनलचे मुख्य संपादक गोविंद देशमुख यांना ग्रामसेवक हे उघड उघड 50 रुपये प्रत्येकाकडून घेत असल्याचे समजताच त्यांनी किंग ऑपरेशन करून ग्रामसेवक श्री MC Ghansangwat यांचा सर्वांसमोर केला पर्दाफाश. GTV Maharashtra न्यूजला प्रकाशित केलेल्या बातमीत 50 रुपये घेत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे अखेर डोंगरकडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक घनसावंत यांना 50 रुपयांसाठी निलंबितीच्या कारवाईला सामोरे जावे लागले आहे, हेही तेवढेच खरे. GTV Maharashtra न्यूजने डोंगरकडा येथील ग्रामसेवक घनसावंत हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत प्रत्येकाकडून 50 रुपये घेत असल्याची बातमी प्रकाशित केल्यानंतर बातमीची दखल घेऊन या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप सिंगुलवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आनंद कुंभार यांनी दिले होते. त्यानुसार कळमनुरीचे गटविकास अधिकारी लिंबाजी गारगिरे, सहाय्यक गटविकास अधिकारी गणेश मोतीकर, विस्तार अधिकारी विकास पाईकराव यांच्या पथकाने चौकशी केली. पथकाने केलेल्या चौकशीमध्ये श्री MC Ghansawant यांनी पैसे घेतले असल्याचे निदर्शनास आल्यानंतर आणि GTV Maharashtra न्यूजने प्रकाशित केलेल्या व्हिडिओच्या आधारे दोषी ठरवून ग्रामसेवक घनसावंत यांच्यावर निलंबनाची तात्काळ कारवाई करण्यात आल्याचे स्पष्ट झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्यासाठी दिलेल्या आदेशाचे पालन करून पैसे घेणाऱ्या ग्रामसेवकास निलंबिताची कारवाई केल्याचे स्पष्ट झाले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
तालुका कळमनुरी येथे मुख्यमंत्री यांनी काल जाहीर केल्याप्रमाणे माझी लाडकी बहीण ही योजना संपूर्ण डोंगरकडा गावामध्ये माहिती होऊन सर्व महिला यांनी रहिवासी प्रमाणपत्र ग्रामपंचायतीमधून घेऊन जात आहेत.
बरं, त्याबद्दल आता तुम्ही जे 50 रुपये घ्यायले साहेब, ते कोण्या संदर्भात घ्यायली, कशाबद्दल घ्यायली?
सामान्य पावती म्हणून.
पावती तर कोणाला दिली नाही?
दिली, सगळ्यांनी दिली.
कुठं दिली?
सगळ्यांनी दिली.
कुठं दिली साहेब? मी पूर्ण सकाळपासून पाहिली होती, कोणा एकाला पावती, फक्त सकाळी 10 का 15 पावती दिल्या. बिल बुक आहे का याच्यावर पावती? ते किती नंबर झाले?
ते ऐका ना, ते बंद करा.
नाही नाही, सांगा मला फक्त. मी बंद करायसाठी आलो नाही, मी ते विचारासाठी आलो.
असं का?
हां.
हे पावती बुक संपले, त्यांचे नंबर.
आता म्हणा की संपलं बाबा, नंतर आम्ही देऊ ना याच्या अगोदर.
देणार आहोत.
हां.
ठीक आहे.
म्हणजे अधिकार आहे का तसं घ्यायचं काही 50 रुपये सहीला?
नाही नाही, प्रमाणपत्राला आपण फीस घेतोच.
नाही घेत, बरोबर आहे. सहीला म्हणून सही कर म्हणजे तेवढं.
सही नाही, प्रमाणपत्र.
चार्जेस.
म्हणजे ते बुक संपलं काय तुमचं?
बुक संपलं.
बाकीचे मग?
प्रत्येक लोकांना मिळेल काय सर याला? सगळ्यांना ह्या याच्यावर जी आली या प्रत्येकाला पावती मिळेल.
पावती मिळेल. ठीक.
एकही रुपया सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार नाही. कोणी कुणाला पैसे देता कामा नये आणि जे कोणी पैशाची मागणी करतील त्याची तक्रार कलेक्टरकडे त्यांनी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. जे कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींकडून पैशाची मागणी करतील अशा लोकांना माझा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सर्वसामान्य महिला भगिनी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.